हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या सर्व गोड ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर कथा ज्येष्ठ गौरीची पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतून त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीच मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही नाही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिन्यात आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्यांची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आणल्या आपल्या घरी घेऊन आज जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं देखील आनंदी झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आपल्या आणल्या पाहिजेत. लगेच मुलं घरी आली. लगेच मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई, आपल्या घरी गौरी आपण. तेव्हा मुलांचं बोलणे ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करू म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते. तिला घावण घाटातल्या नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की आपण गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावण घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आपली आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापाने घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोने सांगितले की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून पण देखील गौरी आणायची का असं म्हणत आहेत, पण घरात काहीच नसल्यामुळे मी त्यांना तसं काही स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला की माझ्या सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट मला पुरवता येत नाही. गरिबीमुळे काही उपाय नाही, मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघतच नाही. यापेक्षा आपल्याला मरण आलेलं बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता आपण जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्यामळ्यात तळ्याजवळ जायला निघाला. तो अर्धा वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने आपली सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्याने तिची चौकशी केली. तेव्हा तिने सांगितले की ती देखील एकटीच राहते, तिथं सहारा भेटेल तिथे राहते आणि मग पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी अंधार पडू लागला होता. तो जेव्हा घरात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिनं विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहेत? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करिता थोडाफार कण्या आहेत का ते पाहू लागले. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं होतं. तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण हे ऐकून खूप आनंद झाला. तिने त्याची भरभरून पेज केली. सगळ्यांनी आज पेज पोटभर खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळी झाली तेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, लेका मला न्हाऊ घालायला सांग, घावण घाटलं कर, नाही म्हणू नकोस. लगेच ब्राह्मण तसाच सुटला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, अगं आजीबाईला न्हाऊ घाल आणि आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं. मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर हं, असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाही आहेत आणि पैसाही नाही, तर दूध कुठून आणणार अन खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुटं पूर, तितक्यांना दावी बांध बांधण्यासाठी गोरव मुहूर्तावर गाई म्हशींची नाव घेऊन त्यांना हाक मारत म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं ते दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारल्या, जशा तशा तितके खुटं बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा मोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे, आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ना, ती मीच, मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असं काही उपाय सांगा. तेव्हा गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरात भर टाक, हुंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंच म्हणजे कधीच कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौरी व गणिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावणघोट, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवा, सुवासिनीला ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पाळी, सुपूळ संपूर्ण ही आहे ज्येष्ठ गौरीची कथा. आता आपण अशीच एक दुसरी आख्यायिका आहे, तर त्या दुसऱ्या आख्यायिकेमध्ये काय सांगितलं आहे ते ऐकणार आहोत. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणार धन, म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अललक्ष्मी म्हणजे येणार धन. जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अललक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मी थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका लक्ष्मी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी एक रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यामुळे आपल्या ज्येष्ठ भगिनींचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावरती विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मी उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी मनात पळून गेला. तेव्हा ती श्रीलक्ष्मी अश्वत्थ पिंपळाच्या झाडात वृक्षाखाली रडत बसली. तिथून ती श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचं सांत्वन केलं व तिला 3 वरही दिले. पहिल्या वर जिथे भक्तीचा आभाळ, आळस, व्यसनी धीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव करावे. दुसऱ्या वर्षी शनिवारी अश्वत्थात प्रदक्षिणा घालणाऱ्यांना तिने पीडा देऊ नये. तिसरा वर दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. अशी आहे ही ज्येष्ठा गौरीची कथा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि कॉमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला नेहमी फॉलो करत राहा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Bye bye.